लागीर झालं जी या मालिकेतील भैयासाहेब या भूमिकेमुळे अभिनेता kiran gaikwad घराघरात पोहोचला. पण किरणला खरी ओळख मिळाली ती झी मराठीवरील devmanus या मालिकेमुळे. devmanus मालिकेतील त्याच्या भूमिकेचं सगळीकडे कौतुक झालं. तर किरणने अनेक चित्रपटांमध्येही आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. पण सुरुवातीला सिरियलसाठी ऑडिशन देताना त्याचे फोटो त्याच्या समोरच फेकल्याचा खुलासा स्वतः किरणने केलाय. नेमका हा किस्सा काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. एका सिरियलची ऑडिशन होती, त्यावेळी पोर्टफोलिओ लागायचे. तर मी पोर्टफोलिओ घेऊन मुंबईला गेलो होतो. त्या कास्टिंग डायरेक्टरने माझे फोटोज बघितले, त्यानंतर माझ्याकडे एकदा बघितलं आणि माझ्यासमोरच माझे फोटोज फेकले. ते समोरच्या सलाडवर जाऊन पडले. तेव्हाच ठरवलं की यापुढे सिरियल्स नाही करायच्या. त्यानंतर सिरियल्सचे ऑडिशन्स देणं मी बंद केलं होतं, असा खुलासा किरणने आरपार या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत केला. त्यानंतर काही काळाने झी मराठीवरील लागीर झालं जी या मालिकेत काम करण्याची संधी किरणला मिळाली आणि त्यातील त्याची भैयासाहेब ही भूमिका खूप गाजली. तर नंतर झी मराठीवरील devmanus या मालिकेत किरणने मुख्य भूमिका साकारली आणि त्याच्या या भूमिकेचं आजही सगळीकडे कौतुक होतंय. devmanus मालिकेतील किरणची भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.